एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी ही भरलेली मसाला वांगी आणि सोबत जर ज्वारीची भाकरी आणि कांदा असेल तर त्या जेवणाचा जो आनंद आहे तो आपण शब्दात वर्णन करूच शकत नाही. खूप सुंदर अशी मस्त एकदम हटके अशी चमचमीत अशी भरलेल्या वांग्यांची ही रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. मला नक्की खात्री आहे तुम्ही जर ही रेसिपी एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल, तुमच्या घरच्यांना पण ही आवडेल. इतकी सुंदर अशी ही भरल्या वांग्याची किंवा चमचमीत अशी वांग्याची रेसिपी आहे, एकदम हटके आहे रेसिपी. तर रेसिपी व्यवस्थित समजण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. तुम्ही बघू शकता एकदम लग्नाच्या पंक्तीत वगैरे मिळतं ना तसं एकदम हे वांगं लागतं आणि चवीला फार भन्नाट. चला तर रेसिपी बघूया. तर याच्यासाठी मी ही पाव किलो वांगी घेतलेली आहेत. ही मला हिरव्या रंगाची वांगी मिळाली. तुम्ही जी आपली रेग्युलर जांभळ्या रंगाची वांगी मिळतात तर ती पण घेऊ शकता. तर बघा वांगी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत आणि त्याचा जे काट्याचा सगळा जो भाग असतो देठाकडचा तो सगळा मी साफ करून घेतला आणि देठ कापून घेतलेला आहे आणि त्याला खालून अशा ह्या 4 चिरा पाडून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि असं केल्यानंतर ही वांगी नेहमी पाण्यात ठेवायची, त्याच्यामुळे ती वांगी आहेत ती काळी पडत नाहीत. तर अशी ही वांगी मी घेतलेली आहेत. आता हे आहे ते कांद्या खोबऱ्याचं वाटण. तर थोडंसं आलं, लसूण आणि कांदा मी तेलामध्ये परतवून घेतला, त्यात थोडं खोबरं आणि हिरवी कोथिंबीर घालून व्यवस्थित हे भाजून घेतलेलं आहे. तर एक वाटी हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे. इथं मी ओलं खोबरं वापरलं, त्याच्याऐवजी तुम्ही इथं सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. तर आता जे वाटण आहे तर ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ते मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं एक जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला वाटण इथं खूप घ्यायचं नाही आहे, एक साधारणतः एक मोठी वाटी एवढंच आपल्याला वाटण हे इथं घ्यायचं आहे. तर हे बघा मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच असं हे वाटण ठेवायचं आहे आणि जास्त पातळ असं वाटण करायचं नाही आहे. आता एका ताटामध्ये मी हे कांदे घेतलेले आहेत. तर 4 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण या रेसिपीमध्ये थोडंसं जास्त लागणार आहे, त्यामुळे 4 कांदे आहेत ते बारीकच चिरून इथं वापरायचे आहेत. तर कांदा मी इथं घेतलेला आहे आणि नंतर मग आपण हे जे वाटण तयार केलेलं आहे तर ते मी इथं घातलेलं आहे. सगळं वाटण इथं घ्यायचं आहे, इथं कुठेही पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे. वाटण पण आपल्याला कमी पाण्यामध्येच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पातळ वाटण आपल्याला इथं नको आहे. तर सगळं वाटण मी इथं काढून घेतलेलं आहे. एक पाऊण वाटी मी हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर शेंगदाणे थोडेसे भाजून मिक्सरला फिरवून मी हा दाण्याचा कूट करून ठेवलेला होता, तर तो इथं वापरला आहे. 2 मोठे चमचे मी इथं बेसन आहे तर ते भाजून घेतलेलं आहे आणि ते इथं वापरलेलं आहे. बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कच्चं बेसन वापरायचं नाही आहे. नंतर मग 1 चमचा मीठ घातलेला आहे.
आणि त्याच्यानंतर मग मी इथं एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आहे हा वापरलेला आहे. याने या वांग्याची जी चव आहे ती खूप छान येते, आवर्जून वापरा. एक मोठा चमचा मी इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे सुद्धा या फिलिंगची किंवा सारणाची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. नंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. मस्त असा लाल रंग आपल्या वांग्याला येईल, त्यामुळे वांगं एक मस्त असं एकदम झणझणीत दिसेल. अर्धा चमचा इथं मी धणाजिरा पावडर घातलेली आहे, याने पण टेस्ट खूप छान येईल. आणि एक मोठा चमचा मी याच्यामध्ये माझा घरगुती मसाला वापरलेला आहे. मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून इथं वापरलेली आहे, याने पण टेस्ट जी आहे ती खूप छान येते अगोदरच कोथिंबीर वापरल्यामुळे. आणि नंतर मग मी याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेलामुळे हा जो मसाला आहे तो वांग्याला मस्त असा आतमध्ये चिटकून राहतो, बाहेर येत नाही. आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे जेव्हा तुम्ही एकत्र कराल तेव्हा त्याचा इतका सुगंध छान येतो की मस्त एकदम तोंडाला पाणी सुटतं, इतका मसाल्याचा हा सुगंध छान येतो. हे बघा, सगळा मसाला मस्त असा मी एकत्र करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपला जो मसाला आहे वांग्यामध्ये भरायचा तर तो इथं तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट. आता मी ही वांगी घेतलेली आहेत आणि आता हे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि आता मी ही वांग्यांना जी आपण चिरा काढून घेतलेल्या आहेत तर तिथं मी हे आता हे मीठ घालणार आहे. असं केल्याने वांगं जे आपण खाताना ना चवीला खूप छान लागतं. अगोदरच मीठ त्याला आतून लावल्यामुळे जेव्हा आपण खायला घेतो ना तेव्हा वांग्याची एकदम मस्त अशी टेस्ट तोंडामध्ये येते. ही तर मी हिरवी वांगी वापरलेली आहेत. ही जी वांगी असतात ती चवीला खूप छान असतात आणि पटकन शिजतात. तुम्ही याच्याऐवजी आपलं रेग्युलर वांगं पण ते जे जांभळ्या रंगाचं मिळतं ते पण इथं वापरू शकता. तर सगळ्या वांग्यांना मी असं आतून मीठ लावून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त एकदम टेस्टी लागतं अगोदरच मीठ लावल्यामुळे वांगं. तर सगळ्या वांग्यांना मी असं लावून घेतलेलं आहे. आणि आता हा मसाला जो आहे तो वांग्यांमध्ये आपल्याला भरायचा आहे. तर ज्या ज्या भागामध्ये आपण कापून घेतलेला आहे तर तिथं थोडंसं पसरवून आपल्याला हा सगळा मसाला मस्त दाबून त्या वांग्यांमध्ये भरायचा आहे. तर वांगी निवडतानाच व्यवस्थित चांगली बघून निवडायची आहेत. कुठे त्याला कीड वगैरे असेल असं किंवा त्याला बाहेरून थोडंसं भोक वगैरे असेल असं वांगं घ्यायचं नाही आहे. कापताना पण आतून कापल्यानंतर सुद्धा व्यवस्थित चेक करायचं आहे की आतून कुठे कीड वगैरे वांग्याला लागलेली नाही आहे. तर ते असं व्यवस्थित चेक करूनच वांगं नंतर वापरायचं आहे. मस्त असा मसाला मी ह्या वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये दाबून मस्त असा मी हा मसाला भरून घेतलेला आहे. खूप अप्रतिम लागते ही वांग्याची रेसिपी, नक्की एकदा ट्राय करा.
एकदम मस्त झणझणीत चमचमीत असं काही खावंसं वाटत असेल व्हेजमध्ये तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला सगळ्यांना एकदम मस्त आवडेल अशी ही रेसिपी आहे. भाकरी किंवा चपातीसोबत एकदम अप्रतिम लागते. तर सगळी वांगी मी इथं भरून घेतलेली आहेत. आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्यायची. तेल चांगलं तापवून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम स्लो करून सगळी वांगी मी इथं तेलावर ठेवून घेतलेली आहे. आता उरलेला मसाला आहे तो मी इथं वापरलेला नाही आहे अजून, फक्त वांगी ठेवून घेतलेली आहेत. गॅसची फ्लेम मीडियम आहे. याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी ही वांगी मी एका बाजूने भाजून घेतलेली आहेत आणि नंतर मग ही परतवून घेतलेली आहे. तर असं केल्यामुळे वांग्यांची टेस्ट आहे ती खूप छान येते आणि जो वांग्याचे bharli vangi आहे ती खूप छान अप्रतिम तयार होतात. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 ते 3 मिनिटासाठी छान वांगी मी भाजून घेतलेली आहे. हे बघा, एकदम परफेक्ट अशी वांगी भाजून झालेली आहेत. मस्त तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्यायची, पण तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल थोडा कमी तेलामध्ये हा मसाला केला तरी चालतो. तर उरलेला सगळा जो मसाला आहे तो तुम्ही याच्यामध्ये आता घातलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे आणि सगळा जो मसाला आहे तो आता ह्याच्यामध्ये घालायचा आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आता आपल्याला. तर मिक्सरच्या जारला जे थोडंसं वाटण होतं तर त्याच्यात मी थोडं पाणी घालून ते पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि ताटामध्ये जो थोडासा मसाला चिटकवून होता तर त्याच्यामध्ये पाणी घालून ते पण पाणी मी इथं वापरलेलं आहे. हे बघा, एक मसाल्याच्या लेवलपर्यंत येईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त पण नाही. तर हे बघा, आणि आता हा अलगद मस्तपैकी मसाल्यामध्ये हे पाणी जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. वांगं कुठेही न तुटू देता आपल्याला हे पाणी आहे ते ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याला एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर मग गॅसची फ्लेम स्लो करून याच्यावर झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी आपल्याला हे वांगं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर एक 15 मिनटं झालेली आहेत, गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि अप्रतिम असं हे आपलं भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. मस्त एकदम तेलाचा छान तवंग सुटलेला आहे, मस्त लाल रंग आलेला आहे. एक झणझणीत आणि चमचमीतपणा पाहिजे तो परफेक्ट या वांग्याला आलेला आहे. हे बघा, लग्नाच्या पंक्तीत सुद्धा हे अशाच प्रकारचं वांगं भेटतं, खूप अप्रतिम चवीला लागतं. हे बघा, आणि परफेक्ट वांगी पण छान अगदी शिजलेली आहेत आणि परफेक्ट असं आपलं हे वांगं तयार झालेलं आहे. एक थोडी वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हे बघा, एकदम परफेक्ट मसाल्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. ना खूप जास्त जाड ना खूप जास्त सुकं असं हे परफेक्ट असं वांगं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान वांगं दिसतंय. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, त्यांना पण ही रेसिपी नक्की आवडेल. चवीला पण तितकीच अप्रतिम लागते. हे बघा, एकदम मस्त आणि झणझणीत आणि चमचमीत अशी ही भरल्या वांग्याची रेसिपी आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.